नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज पालघर लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. पालघर लोकसभामध्ये बहुजन विकास आघाडीने राजेश पाटील यांचं नाव घोषित केलं. शिवसेनेने भारती कामडी यांचं नाव घोषित केलेलं आहे, तर वंचित आघाडीनं विद्याताई म्हात्रे यांचं नाव घोषित केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेना गट यांचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. परंतु बहुजन विकास आघाडीला भारतीय जनता पार्टी पाठिंबा देईल असं एकंदर चित्र आहे, कारण विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये असलेलं नाराजी, त्यामुळं त्यांचं तिकीट अजून या ठिकाणी कुठलं जाहीर झालेलं नाही. बहुजन विकास आघाडीचे बरेच इच्छुक असल्यानं राजेश पाटील यांचं नाव जाहीर झालं. बळीराम जाधव माजी खासदार हे देखील या ठिकाणी रेसमध्ये होते, परंतु बहुसंख्य कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार राजेश पाटील यांना हितेंद्र ठाकूर यांनी लोकसभेची निवडणूक दिलेली आहे. त्यामुळं ही निवडणूक अत्यंत चुरशीची लढली जाणार आहे, कारण बोईसरचे आमदार राजेश पाटील यांच्यासह 3 आमदार बहुजन विकास आघाडी सोबत आहेत आणि शिवसेना ही तुटलेली आहे आणि विद्याताई कामडी या त्यांच्या उमेदवार आहेत. भारती कामडी या त्यांच्या उमेदवार आहेत. वंचितच्या म्हात्रे मॅडम देखील रिंगणात आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा अजून उमेदवार घोषित नाही. बहुतेक ते बहुजन विकास आघाडीला पाठिंबा देतील. स्थानिक उमेदवार दिल्यानं लोक आनंदित आहेत आणि बघूया आता काय होतं पुढे. परंतु अशी चुरशीची निवडणूक या ठिकाणी होणार आहे आणि बहुधा राजेश पाटील यांना ही निवडणूक सोपी जाणार आहे. एक स्थानिक नेतृत्व आहे आणि बहुजन विकास आघाडीचा जी काही ताकद या पट्ट्यामध्ये आहे त्याचा फायदा त्यांना होणार आहे. आपलं म्हणणं देखील काय आहे हे सांगा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.